आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय, तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस आहे एक लाख एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तीन नंबरला एकावन्न हजार असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. या मैदानात क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनल एक नंबर बक्षीस आहे अकरा हजार. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर काल महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि त्या मैदानात एक नंबर पटकावला महाराष्ट्र ला लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव एकदशी हिंद केसरी बकासूर आणि त्याला साथ दिली दुर्गाने. त्यांचं खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. पण या मैदानात वेगा शेवट पंचमी हिंद हिंद केसरी सर्जा पाहताना दिसला नाही. मागच्या या आज मैदानात सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर रात्रीच लाईलॉटमध्ये चिट्टे काढण्यात आलेत आणि त्यामध्ये सर्जा नावाने कोणतीच चिठ्ठी निघाली नाही आणि अजून तरी काहीच अपडेट नाही की सर्जा पळेल का नाही. जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर सर्जाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.